शंभरच्या जवळपास असलेल्या संख्याचा गुणाकार काही सेकंदामध्ये कशा प्रकारे सोडतात, तर ही ट्रिक्स मी घेऊन आलेली आहे. तर शंभरपेक्षा जर संख्या जर कमी असेल तर ती संख्या किती कमी आहे ती संख्या इथं लिहायची आणि शंभरहून किती संख्या जास्त आहे तर ती संख्या लिहायची. तर शंभरमधून ब्याण्णव गेले तर किती राहिले तर वजा आठ आणि शंभरमधून पंच्याण्णव गेले तर किती राहिले वजा पाच. तर तुम्ही अशी वजाबाकी करा किंवा अशी वजाबाकी करा, तुमचं उत्तर हे सेमच येणार. तर ब्याण्णवमधून पाच गेले तर किती राहिले तर सत्याऐंशी आणि या दोघं संख्याचा गुणाकार करून घ्या, आठा पंचेचाळीस, तर तुमचं फायनल आन्सर आलं. पुढचा प्रश्न, सेम कंडिशन, शंभरहून अठ्ठ्याण्णव गेले तर किती राहिले वजा दोन आणि शंभरमधून नव्याण्णव गेले तर किती राहिले वजा एक. तर अशी वजाबाकी करा किंवा अशी वजाबाकी करा, सेमच उत्तर येणार आहे. तर अठ्ठ्याण्णवमधून एक गेले तर किती राहिले सत्त्याण्णव आणि दोन गुणीला एक म्हणजे शून्य दोन. तर पुढचा प्रश्न, तर शंभरहून संख्या किती जास्त आहे ती म्हणजे प्लस चार, तर किती जास्त आहे प्लस सात. तर तुम्ही अशी बेरीज करा किंवा अशी बेरीज करा, तुमचं उत्तर हे सेमच येणार आहे. तर एकशे चार आणि सात किती झाले ते म्हणजे एकशे अकरा आणि या दोघं संख्याचा गुणाकार करा, सात चौक अठ्ठावीस, तर तुमचं फायनल आन्सर आलं. पुढचा प्रश्न, तर किती संख्या जास्त आहे तर प्लस सहा, शंभरहून किती संख्या जास्त आहे ते म्हणजे प्लस नऊ. तर तुम्ही ऐंशी अशी बेरीज करा किंवा अशी बेरीज करा, तुमचं उत्तर हे सेमच येणार आहे. तर एकशे सहा आणि नऊ किती झाले एकशे पंधरा आणि दोघं संख्याचा गुणाकार करून घ्या, तर सहा नऊ चोपन्न, तर तुमचं फायनल आन्सर आलं. तर अशा प्रकारे शॉर्ट ट्रिक बघण्यासाठी चॅ-, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलला क्लिक करा, जेणेकरून मी अशा प्रकारचे जे नवनवीन ट्रिक्स आणतो ते व्हिडिओ तुमच्या लवकरात लवकर येईल आणि तुम्ही त्याचा लाभ घेऊ शकता. तर चला, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.